मिशन, एकच मिशन, जो पेंशन की बात करेगा, जो पेंशन की बात करेगा.
जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी महाराष्ट्र राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांनी अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी येथे महाअधिवेशन आयोजित करण्यात आले. जुनी पेन्शन योजना लागू करा, नवी पेन्शन योजना आम्हाला नको या घोषणांनी शासकीय कर्मचाऱ्यांनी शिर्डी परिसर हा दणाणून सोडला. याच संदर्भामध्ये अधिवेशनामध्ये समाविष्ट झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे.
राज्य जिल्हा परिषद पदवीधर कर्मचारी संघटना तसेच जुनी पेन्शन हक्क संघटना अमरावती महिला शहर प्रमुख म्हणून बोलते. आज पंधरा सप्टेंबर इथे आमचा जो शिर्डी येथे महा मोठं महाअधिवेशन जे झालं आहे पेन्शनचं, तर त्याच्या मागचे कारण हेच आहे की आम्हाला जी आता सध्या सरकारने यू पी एस सी जी योजना राबवलेली आहे ती आम्हाला मान्य नाही व त्या योजनेच्या जागी आम्हाला अधिनियम एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशी ही जुनी पेन्शनच आम्हाला जशी आहे तशीच आपण लागू करावी. तसेच आम्हाला आता या अधिवेशनाच्या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांनी जे वचन दिलेलं आहे त्या वचनावर आम्ही सुद्धा ठाम राहू. म्हणून आम्हाला शासनाला तसेच प्र-, पुढील येणाऱ्या सरकारला हे सुद्धा आमचे सांगणं आहे की आम्ही सर्व कर्मचारी वोट फॉर ओपीएस म्हणजे जो आम्हाला साथ देईल त्याच्यासोबतच आम्ही पूर्ण कर्मचारी वर्ग आहोत. म्हणून या गोष्टीची नोंद सरकारने घ्यावी व आम्हाला तात्काळ एकोणीसशे ब्याऐंशी व चौऱ्याऐंशी ही जुनी पेन्शन योजना आम्हाला राबवावी. जशी आपण लाडकी बहीण लाडका भाऊ ही योजना जशी राबवली तसाच एक लाडका बहीण कर्मचारी व लाडकी लाडका भाऊ कर्मचारी ही ही योजना आपण आणू शकता. ज्या अर्थी जेव्हा त्यामध्ये जर आपण पैसा घालवू शकता तर आम्ही जे कर्मचारी आपल्या स्वतः शासनासाठी जे काम करतो त्यांच्यासाठी आपण नक्कीच कर्मचारी आपण ही योजना आणू शकतो.
मी आशिष ढवळे, विभागीय सहसचिव, अमरावती विभाग. आज पंधरा सप्टेंबर शिर्डी येथे जुनी पेन्शन संघटनेचं महाअधिवेशन सुरू आहे. महाअधिवेशनाला आमची एकच मागणी आहे की कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन मिळाली पाहिजे. आजच्या महाअधिवेशनाची जर तुम्ही गर्दी बघितली त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की आज ज्या गर्दीच्या मुळे उद्धव ठाकरे साहेब स्वतः, नाना पटोले साहेब स्वतः या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी जुन्या पेन्शनची मागणी मान्य करून ते त्यांची जर सरकार आली तर ते आम्हाला जुनी पेन्शन देणार आहे, त्याच्या बदल्यात आम्ही कर्मचाऱ्यांनी त्यांनी त्यांना मत द्यावे अशी त्यांची भूमिका आहे. पण आमची अशी कुठली भूमिका नाही. आमची एकच, आमचा एकच विषय आहे, जुनी पेन्शन. जो आम्हाला जुनी पेन्शन देईल तो सत्तेतला असो विरोधातला असो, आम्ही त्याचे हात मजबूत करू, एवढाच आमचा विषय आहे.
मी कासिम जमादार, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा विभागीय सचिव. आज शिर्डी येथे राज्य पेन्शन महाराज पेन्शन पेन्शन महा पेन्शन राज्य महा अधिवेशनाचे आयोजन केलेले आहे. आता इथं अ, शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे इथं बोलून गे बोलून गेले आहे. त्यांना आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की जेव्हा ते सत्तेत येईल तेव्हा शंभर टक्के जुनी पेन्शन योजना जशी तशी लागू करणार. आणि आता सुद्धा नानाभाऊ पटोले, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष, हे सुद्धा बोलत आहे. हे पण हे पण त्यांना ते पण सुद्धा आपल्याला तसेच शब्द देत आहे की आपल्याला जे एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीचे जे जुनी पेन्शन आहे जशी तशी लागू करणार, हे त्यांना आश्वासन दिलं. आणि आज लाखोच्या संख्येने इथं पेन्शन फायटर्स जुळलेले आहे त्या आणि तुम्ही बघतच आहे. आणि आपली एकमेव मागणी आहे एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन.
मी प्रवीण निंभोरकर, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना विभागीय संघटक. आज पंधरा तारखेला महा महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचं महाअधिवेशन शिर्डी येथे घेण्यात आलं आहे. या अधिवेशनमध्ये लाखोच्या संख्येने कर्मचारी उपस्थित झाले. आम्ही सर्व खासगी कर्मचारी, सर्व विभागाचे कर्मचारी, आम्हाला फक्त एकमेव एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन पाहिजे. त्या पेन्शनसाठीच आम्ही इथे आलो आहे. जो पेन्शन देईल त्यालाच आम्ही मतदान करणार आहे किंवा समर्थन देणार आहे. ही आमची भूमिका ठाम आहे. आणि याच भूमिकेच्या अंतर्गत आज लाखोच्या संख्येची गर्दी पाहून विरोधी पक्षवाले आणि सत्ताधारी पक्षवाले इथे येऊन संघ पेन्शन बाबत आम्हाला आश्वासन देत आहे आणि आश्वासन नकून आम्हाला विरोधी पक्षनेत्याच्या किंवा सत्ताधारी पक्षांच्या जशीच्या तशी जुनी पेन्शन पाहिजे आणि विरोधी पक्षनेत्यांनी त्यांच्या आपल्या अजेंड्यामध्ये ती जुनी पेन्शनचा नारा घ्यावा किंवा त्याच्या याच्यात घ्यावं, त्याच वेळेस आम्ही जुनी पेन्शन किंवा त्यांना समर्थन देईन, ही आमची ठाम भूमिका आहे. आम्ही सर्व विभागाचे नियमित आमच्या कामानुसार सुद्धा आणि आमच्या सगळ्या संघटनेची ताकद, जे एन पी एस होतं, आम्हाला एन पी एस नको, आम्हाला तुमचं डी सी पी एस नको, आम्हाला तुमचं जी पी एस नको, आम्हाला फक्त ओ पी एस पाहिजे. आणि एन पी एस बदलाची ताकद ही महाराष्ट्र जुनी पेन्शन संघटनेने दाखवून दिली आहे. एन पी एस जर बदलू शकते तर ओ पी एस लागू करायला काही हरकत नाही. त्यामुळे आम्हाला आमच्या हक्काची जुनी पेन्शन पाहिजे, तीच आम्हाला मिळाली पाहिजे आणि तेच आम्हाला न्यायासाठी हक्कासाठी आम्ही इथे आलो.
यावेळी प्रीती दिवाण, नामदेव मेटागे, गौरव काळे, प्रज्वल घोम, भावना राऊत, संचिता गोगटे, प्रवीण निंभोरकर, अतुल कडू, कासिफ जामदार, आशिष ढवळे यांच्यासह जुनी पेन्शन योजना संघटनेचे राज्यभरातील कर्मचारी मोठ्या संख्येने या महाअधिवेशनामध्ये सामील झाले होते. शासकीय कर्मचाऱ्यांनी आयोजित केलेल्या या महाअधिवेशनानंतर महाराष्ट्र शासन नेमका काय निर्णय घेतं हे सुद्धा पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.